खेळ खेळाया जाहली मोठी मोहरे काया, जाहली मोठी मोहरे काया, घमघमे सारा गंध जाईचा.
Hello everyone, good morning and welcome back to our channel. कसे आहेत सगळे? मस्त ना? सो <laughs> तुम्हाला टायटलवरून तर कळालंच असेल, आपल्या बेबी शॉवरचं फंक्शन आहे आज. आणि सो या, ही आपली बेबी शॉवरची मेहंदी. I don't know तुम्हाला व्हिडिओमध्ये किती दिसते, पण कलर बऱ्यापैकी डार्क आलेला आहे. मी त्याचे क्लिप्स वगैरे टाकतेच. आता आपण ॲक्च्युली निघालो आहोत घरून आणि मम्मीकडे चाललेलो आहोत. सो मम्मीकडे आपण रेडी होऊन मग आपण जाणार आहोत संध्याकाळी फंक्शनसाठी, हॉल जो हॉल आहे तिथे. सो बघा, ही आपली बेबी शॉवरची ज्वेलरी आहे. मी कुरिअर केलेली होती आणि स्वतः ती पण घेऊन चाललेलो आहोत. इकडे आमची स्पेशल मेहंदी.
आपण पण मेहंदी काढली. हम भी किसी से कम नहीं.
<laughs> सो या, चला, आम्ही stay tuned with us for that. पुढचे अपडेट्स मी तुम्हाला दाखवतेच. खूप छान होणार आहे फंक्शन. थोडं काही वेगळं करायचा प्रयत्न केला आहे आणि खूप खूप एन्जॉय करणार आहेत रादर सगळे. So you also stay tuned with us for that. आम्ही दाखवतोच तुम्हाला अपडेट्स. तुम्हाला काय सांगायचं आहे अजून आपल्या फंक्शनबद्दल वगैरे?
No, nothing.
त्यांची सध्या घाई धावपळ चालू आहे. पाहुणे वगैरे येत आहेत ना, कोणाला पिकअप करा, कोणाला ड्रॉप करा, त्यांना स्वतःला आवरायचं आहे, <laughs> त्यामुळे बघू आता. चला.
आपण तसं
भेटूया.
आवरलं दिसतोय का नाही? आपण आवरायची गरज असते का आपल्याला?
हो ना, चला.
जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. बाहुली होती खेळ खेळाया, बाहुली होती खेळ खेळाया, जाहली मोठी मोहरे काया, जाहली मोठी मोहरे काया, घमघमे सारा गंध जाईचा. या ग सख्यानो चला या ग सयानो, आता डोहाळ तुलीचा झुला सजवूया. चंपा चमेली जाई मोगरा गुलाब जुई, फुलांनी आज हिची वाडी भरूया. वेल ही वाकली फळानी लगडली, हिला पराच्या गादीवर हळू बसवा.
किती ग लाजली, लाजुनी हसली, हिच्या मनी ते डोहाळे सारे पुरवा. कुणी येणार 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 घरी एक नवा पाहुणा. येणार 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 घरी एक नवा पाहुणा.
जसजसं लग्नाचा दिवस जवळ यायला लागले तस तशी स्नेहलची हुरहुर वाढली बरं का. ती आता स्वतःलाच आरशात बघून हसायला लागली. तिच्या गालावर लाली चढली आणि ती वाट बघायला लागली लग्नाच्या त्या दिवसाची. पिवळी पिवळी हळद लागली, भरला हिरवा चुडा, वधू लाडकी झालीस तू ग, सांगे तो चौघडा. लग्नाची छानशी गाणी बघूया, ज्याला नाचावंसं वाटतंय त्यांनी नक्की जॉईन करा.
सनईच्या सुराने उघडा बोलतो दारी पुरी
लुक छुप ना जाओ जी, मन दीद करावो जी, अरे क्यों तरसावे हो, मन सकल दिखावो जी। थारी शरारत सब जानू मैं चौधरी, अरसले उन बंगा जी मैं कह लगे। मर इबड़ में जागी धोकणी रे चंदा में थारी चांदनी, मन दामन में बाधी खुशी रे झुम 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 बाजुम। ओ हमारे इबड़ में जागी धोकणी रे चंदा में थारी चांदनी, मन दामन में बाधी खुशी रे झुम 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 झुम।
मैं डालू ताल पे भंगड़ा, तू भी गिद्दा पाले, चल ऐसा रंग जमा दे हमके बने सभी मत वाले.
मन कहे कि मैं ले आऊं चांद और तारे सारे, इन हाथों पर मैं चांद रखूं, इस मांग में भर दूं तारे.
हेलो हेलो, तू फ्लोर पे जब है आई, येलो येलो, बड़ी सॉलिड मस्ती छाई.
हेलो हेलो, टू मच है तुमने लगाई, येलो येलो.
भिजली भिजली भुरी भिजली भिजली, रुजला अंकुर उदरी पोर तृप्तीने माखली. ओंजळ सुखाने भरली, घमघम लाग सुगंध जाई फुलली फुलली. हिरव्या हिरव्या रानात कळी निजे ग पानात, जन्म फुलाचा होईल ग दरवळ जाईल विश्वात. राधेची की कृष्णाची ग बाई, होणार तू कोणाची ग आई? झाला बाई ऋतू सावळा, हा हळूहळू झुलवा हिंदोळा, हा हळूहळू झुलवा हिंदोळा.
आई एवढा आनंद कोणाला होईल? कोणाला होईल? हॅलो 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 हॅलो, वर्गात लक्ष नाहीये. हॅलो, आई एवढा आनंद कोणाला होईल? बाळाचे बाबा, बरोबर. त्यांना विसरून चालेल आपल्याला? नाही. आणि दोन्हीकडचे आजी आजोबा, त्यांनाही नातवंड खेळवायचं, बरोबर. या सगळ्यांना घेऊन एक डान्स झाला पाहिजे. स्नेहलचे आई बाबा आणि सासू सासरे त्यांनी पण स्टेजवर यायचंय. छान गाणं बघूया, आई तू बाबा मी.
कुणी येणार ग, होणार ग, कुणी येणार ग. हा, वा वा, हे मस्त आहे. आता हे ऐका. आजी तू आबा मी, आजी तू आबा मी, होणार ग कुणी येणार ग, होणार ग कुणी येणार ग.
नवखीचा हुल ठेवलं पाऊल, नवखीचा हुल ठेवलं पाऊल, रुजलेला अंकुर आता,
तुमचं अरेंज मॅरेज की लव्ह मॅरेज, तोंडी सांगा.
Arrange marriage.
Arrange marriage.
नक्की अरेंज? Confirm arrange? हां हां, तो भाग वेगळा, त्याला काय ऑप्शन नसतो, ते आपोआप होतं, आपोआप होतं. ओके, अरेंज मॅरेज या दोघांचं. कोण कोणाकडे स्थळ घेऊन गेलं होतं? स्नेहलचं स्थळ तुमच्यासाठी आलं होतं का तुमचं स्थळ स्नेहलसाठी? आता सॉक्सनी सांगायचंय. कोणी सुरुवात केली ती, कोण कोणाकडे गेलं होतं आधी सुरुवात? म्हणजे आता तुमचं स्थळ तिच्यासाठी आलं असेल तर ब्ल्यू सॉक्स येईल आणि तिचे लोक तुमच्याकडे आले असेल तर पिंक सॉक्स. तिला पण दिसतंय काय उत्तर? तुम्ही पण खालीच ठेवा हात, तिला दिसतंय. ओके ओके, अजून खाली, अजून खाली, अजून खाली. हां ओके स्नेहल, ओके स्नेहलचं स्थळ तुमच्यासाठी आलं होतं. तुम्ही किती वेळ लावला होता तिला होकार द्यायला? किती वाट बघायला लावली होती?
2 दिवस.
फक्त 2 दिवसात होकार? म्हणून म्हटलं खरंच अरेंज होतं ना. ओके, हरकत नाही. दोन्हीकडची पसंती झाली, लग्न ठरलं असेल. पहिलं I love you कोण कोणाला म्हटलं होतं? सॉक्सने सांगायचंय. अरे वा, इकडनं आलेलं आहे, क्या बात आहे, मस्त, व्हेरी गुड. दोघांमध्ये फिरायला कोणाला जास्त आवडतं? ट्रॅव्हलिंग आवडतं. अरे वा, मला वाटतं पिंक धरूनच ठेवावं सॉक्स आता, असं सगळ्याचं उत्तर पिंकच दिसतंय. मॅडमला आवडतं जास्त फिरायला? Okay, very good. मग घरात स्वयंपाक कोण करतं? नवरा लगेच बाजू घेतोय, हो बायको करते बरं का स्वयंपाक, माझी स्वयंपाक करून जाते फिरायला, असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्हाला आवडतं कोण स्वयंपाक करायला? आवडतं कुकिंग?
आवडतं पण येत नाही ना.
मग शिकणार का आता बाळ आल्यानंतर, बाळ झाल्यानंतर शिकणार थोडं थोडं? कुकर वगैरे वरण भात असं थोडं थोडं शिकणार? तेवढं येतंय, तेवढं येते, मग हरकत नाही, हरकत नाही. Very good. Shopping कोणाला आवडतं जास्त? खर्च करायला आवडतो? बट ऑब्विस आहे, कारण बायकांचीच असते की नाही शॉपिंग, त्यामुळे बायकांचा हक्क असतो शॉपिंग, त्यामुळे बरोबर आहे. माझं प्रेम जास्त आहे असं कुणाला वाटतं?
अच्छा, हळूच तिने ब्लू पण घेतलेला असा सॉफ्ट की नाही, दोघांचं प्रेम आहे, त्यांचं म्हणणं तिचं प्रेम जास्त आहे. आणि भांडतं कोण जास्त? दिसतंय उत्तर, दिसू दे दिसू दिसू दे, कारण खरंच येते. पण हक्क कोणाचा आहे भांडायचा? बायकांचाच असतो की नाही, त्यामुळे हे उत्तर बरोबर आहे.
पण जास्त पाहिजे ना.
मग पाहिजे ना, भांडणाशिवाय मजा नाही, हो की नाही? त्यामुळे भांडण पण पाहिजे. भांडण झालं तर माघार कोण घेतं? जाऊ दे कोण म्हणतं. चला, ब्लू सॉक्सला काहीतरी काम आलेलं आहे, कारण त्यांना काय ऑप्शन असतो का माघार घेण्याशिवाय? ऑप्शनच नसतो, त्यामुळे माघार घ्यावी लागते. बरोबर आहे. आता बाळ तुमच्याकडे येणार आहे, या बाळावर प्रेम कोण करणार आहे जास्त? अरे वा, बाळाच्या बाबांचं म्हणणे आम्ही दोघं करणार आहे. आई म्हणते की बाळाचे बाबा जास्त करणार आहेत. Very good. बाळाचं नाव कोण ठरवणार आहे? काही प्लॅन केलाय, शॉर्टलिस्ट केली आहे? अच्छा, दोघं म्हणून ठरवणार आहात छानपैकी. Very good. आता बाळ तुमच्याकडे येणार आहे, ते रात्री रडणार आहे, त्यामुळे उठावं लागणार आहे. कोण आधी उठणार? त्याने मनाची तयारी केलेली आहे, आपल्याला उठावं लागणार असं दिसतंय, पण ती म्हणते आम्ही दोघं उठणार आहे. पण नुसतं उठून चालणार नाही, डायपर पण बदलायचंय बाळाचं. कोण बदलणार? हा, आता ती म्हणते बाबांनी बदलायचंय. हरकत नाही, पण दोघं मिळून छान बाळाला सांभाळाल, मला माहितीये. शेवटचा प्रश्न विचारूया, मुलगा हवाय का मुलगी हवी आहे? काय व्हावं असं मनापासून वाटतंय? क्या बात आहे, इथे एकमत झालेलं आहे दोघांनाही मुलगी हवी मनापासून. मनापासून जे हवंय ते होऊ दे आणि छान हेल्दी बेबी होऊ दे अशी प्रार्थना आपण करूया. आणि या गोड कपलला एकदा जोरदार टाळ्यांनी बेस्ट लक देऊया. Yes, thank you.
धिकताना तिकताना धिकताना धिक धिकताना तिकताना धिकताना
धिकताना तिकताना धिकताना धिक धिकताना तिकताना धिकताना.
आज पडेगा सबको गाना धिकताना तिकताना धिकताना धिक धिकताना तिकताना धिकताना धिकताना तिकताना धिकताना धिक धिकताना तिकताना धिकताना. आतिशबाजी ये रोशनी जाहिर करे मन की खुशी. जमीन से लेकर आसमान तक मुन्ने के दम से रौनक.
क्या खूब है ऐसे में मुन्ने के पापा का आना.
धिकताना तिकताना धिकताना धिक धिकताना तिकताना धिकताना. आगे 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 आगे.
पेढा येणार की बर्फी येणार, पेढा येणार की बर्फी येणार, पेढा येणार की बर्फी येणार, पेढा येणार की बर्फी येणार. लाडक्या राणीला लागले डोहाळे, लाडक्या राणीला लागले डोहाळे, पूर्वागे सोहळे राणीचे राणीचे. लाडक्या राणीला लागले डोहाळे. पतिराज करती हो सतत मागे पुढे, पतिराज करती हो सतत मागे पुढे, काय तुझ हवे, काय तुझ हवे, तेच सांग नागडे. लाडक्या राणीला लागले डोहाळे, लाडक्या राणीला लागले डोहाळे.
या ग सख्यानो चला, या ग सयानो, आता डोहाळ तुलीचा झुला सजवूया. चंपा चमेली जाई मोगरा गुलाब जुई, फुलांनी आज हिची वाडी भरूया. वेल ही वाकली फळानी लगडली, हिला पराच्या गादीवर हळू बसवा. किती ग लाजली लाजुनी हसली, हिच्या मनी ते डोहाळे सारे पुरवा. कुणी येणार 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 घरी एक नवा पाहुणा. येणार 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 घरी एक नवा पाहुणा. पसनिसा पसनिसा प पनिसा रे सा. मेरी है वो परछाई, वो मेरा रूप है. कभी वो चमकता चंदा है, कभी उजली सी धूप है.
तेरा मेरा होगा वो अपना कोई आएगा,
जीवन में आशा की किरणें वो लाएगा.
नन्हा मेहमान आएगा, घर में खुशियाँ लाएगा.
तेरे मेरे इस दिल की धड़कन वो बन जाएगा.
नन्हा मेहमान आएगा, घर में खुशियाँ लाएगा. तेरे मेरे इस दिल की धड़कन वो बन जाएगा.
सजली राहे मंगल गावे मन उपजी फुलवारी रे, साजे गाजे बाजे गूंजे सपनों री ये किलकारी रे। वन उपवन अभिनंदन करता छाई घटा पणियारी रे, शक्कर फांको झांकी झांको हुई जश्न की ये तैयारी रे। मन हर जायो धन बरसायो धन सुख वालो जी रे।
आयो रे शुभ दिन आयो रे.
आयो रे शुभ दिन आयो रे. आयो रे शुभ दिन आयो रे. आयो रे शुभ दिन आयो रे.